गोलू हा एक गोड आणि हुशार मुलगा होता. रोज शाळेत रंगीबिरंगी टिफिन घेऊन जायचा. एके दिवशी शाळेत बसून तो टिफिन उघडतो. गोलूला कळत नाही कोण खातंय त्याचा खाऊ, पण बिस्किट गायब असतात. दुसऱ्या दिवशी गोलू टिफिनजवळ बसून वाट पाहतो. अचानक एक छोटी खोडकर खार येते आणि बिस्किट पळवते. गोलू तिला पाहतो आणि आश्चर्यचकित होतो. गोलू ठरवतो की खारीला आता पकडायचं. तो दुसऱ्या दिवशी टिफिनजवळ बिस्किट ठेवतो आणि झाडामागे जाऊन लपून बसतो. खार आली की गोलू तिला पकडतो. गोलू खारीला ओरडत नाही हा, तो तिला हळूच विचारतो, तुला खाऊ हवा होता का? खार मान डोलवते आणि गोलू तिच्याशी मैत्री करतो. त्या दिवसापासून गोलू आणि खार मित्र बनतात. दोघं रोज खाऊ वाटून खातात. या गोष्टीहून आपण काय शिकतो बरं? की वाटून खाण्यात खरा आनंद असतो. अशा अजून गोष्टी पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.